हल्ली लोकांना ताप आला की सगळ्यात जास्त भीती वाटते ती चिकनगुनिया आणि डेंग्यूची, त्यातही डेंग्यूची सर्वाधिक, कारण त्याच्यामध्ये प्लेटलेट्स कमी होतात आणि मग ताप आला आणि तापाच्या संदर्भातल्या आपल्याला काही टेस्ट करायला लावल्या किंवा सगळ्यात आधी लोकांचं लक्ष जातं ते आपले प्लेटलेट्स किती झालेले आहेत त्याच्याकडे. आणि ही सगळी जी भीती आहे ती कशातनं आलेली आहे तर डेंग्यूमध्ये प्लेटलेट्स कमी झाले म्हणून अंगातनं रक्त आलं आणि त्यानंतर रुग्ण दगावला या भीतीपोटी. डेंग्यू इतका खरोखर भयानक आहे का? डेंग्यूमध्ये प्लेटलेट्सवर खरोखर लक्ष ठेवणं गरजेचं आहे का? आणि डेंग्यूमध्ये प्लेटलेट्स कमी का होतात, ते प्लेटलेट्स कमी होऊ नये म्हणून आपल्याला काय करता येईल, या आणि अशा प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला मिळवायची आहेत. आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर रुजुता हडिये, ज्या नायर हॉस्पिटलमधल्या कम्युनिटी मेडिसिन विभागाच्या हेड आहेत. मुंबईमध्ये डॉक्टर दोन हजार सातशे चोवीस वगैरे डेंग्यूचे पेशंट्स आढळलेले आहेत. पण डेंग्यूच्या बद्दल सगळ्यात आधी म्हणजे की डेंग्यू तापांमध्ये सुद्धा डेंग्यू हा थोडासा लोकांना भीतीदायक वाटतो आणि तो खरोखर भीतीदायक आहे का, हा पहिला प्रश्न.
आता डेंग्यू हा जो आजार आहे हा विषाणूजन्य आहे. डेंग्यू हा व्हायरसमुळे होतो. डेंग्यूचे चार व्हायरसेस असतात. आता आपण यापूर्वी मलेरियाची चर्चा केली होती, जो पावसाळ्यातच असतो. डेंग्यूला आम्ही म्हणतो हा डिसीज ऑफ रिसिडिंग मान्सून, म्हणजे पावसाळा जातानाचा आजार आहे.
अच्छा, म्हणजे आता होऊ शकतो.
हां हां तर त्यामुळे आता आपल्याला खूप सावध राहायला पाहिजे आणि याच्यापासून वाचायला पाहिजे. तर तुम्ही योग्य वेळ निवडली आहे डेंग्यूबद्दलची चर्चा करण्यासाठी.
चर्चा करणार
आता डेंग्यूचं कसं आहे की मलेरियाला मी म्हटलं की औषधं आहेत की हा आजार आणि हे औषध. डेंग्यू हा विषाणूचा आहे, त्यामुळे डेंग्यूला स्पेसिफिक ट्रीटमेंट म्हणजे या विषाणूसाठी हे औषध असं नाही आहे. डेंग्यू डेंग्यूची जी ट्रीटमेंट आहे ती आम्ही ज्याला म्हणतो सपोर्टिव्ह ट्रीटमेंट, म्हणजे आपलं शरीरच त्याच्याशी लढणार आहे, त्या शरीराला आपण मदत करणार आहोत. त्यामुळे डेंग्यू हा थोडासा वेगळा विषय आहे. तर मलेरियाला जसं हे मलेरिया आणि हे औषध असं नाही आहे, डेंग्यूची ट्रीटमेंट ही सपोर्टिव्ह ट्रीटमेंट आहे. आलं लक्षात?
म्हणजे फिक्स औषध नाही असं डॉक्टरांचं म्हणणं आहे.
हां, ह्या विषाणूला हे औषध असं आपण नाही ट्रीट करत. डेंग्यूचं कसं आहे ना, तो एकच असा आजार नाही, तो एक आजारांचा पट आहे असं आपण म्हणू. म्हणजे त्याच्या एका टोकाला आहे की एक अगदी किरकोळ ताप होऊन जातो, तुम्हाला कळतसुद्धा नाही आणि त्याची काही म्हणजे तुम्ही एक साधी घरात कुठली गोळी घेऊन बरा होतो आणि आपल्याला कळतं नाही की तो डेंग्यूने होता. आणि बरेचसे असे हे सौम्य प्रकाराचे असतात. डेंग्यू प्रश्न कधी येतो, मी जसं म्हटलं तो पट आहे, त्यामुळे बरेचसे रुग्ण हे अतिशय सामान्य तापाचे असे असले तरी काही रुग्ण आहेत ते थोडे गंभीर होऊ शकतात. आणि मग डेंग्यू शॉक सिंड्रोम किंवा डेंग्यू हेमरेजिक फिवर, तुम्हाला ज्याची भीती वाटते म्हणतायत तो आहे डेंग्यू हेमरेजिक फिवर, ज्याच्यामध्ये रक्तस्राव होतो आणि तो जो आहे तो गंभीर आहे. पण हे जे आहे ना, हे डेंग्यू एकूण डेंग्यूमध्ये त्याचं प्रमाण हे थोडं आहे, परंतु आपल्याला तिथे नाही जायचं आहे. सो तो भाग भीतीदायक आहे, म्हणून अख्ख्या डेंग्यूला आपण घाबरायचं नाही आहे. डेंग्यूशी आपल्याला लढता येतं आणि मुख्य म्हणजे डेंग्यू प्रिव्हेंटेबल आहे, आपल्याला तो टाळता येतो. तर कुठल्याही आजाराला आपण घाबरून नाही चालत, त्याच्याशी आपल्याला लढायची तयारी करायला लागते. तर डेंग्यूला आपण, आणि हल्ली तर आपल्याला वर्षभर केसेस मिळतात, असं नाही आहे की आपण पावसाळ्याची वाट पाहावी लागते. डेंग्यूचे रुग्ण आपल्याला वर्षभर पण मिळतात. तर पण त्यामुळे काय झालं आहे की आपली आरोग्य यंत्रणा आहे ना, तिला डेंग्यूशी कसं लढायचं ते आता खूप चांगलं माहिती झालेलं आहे. त्यामुळे पूर्वी जसे डेंग्यूने मृत्यू व्हायचे ते त्या मानाने आता अतिशय कमी प्रमाणामध्ये, म्हणजे मृत्यूदर जो आहे ना तो खूप खाली आलेला आहे आणि डेंग्यू आपण आता अधिक चांगल्या रीतीनं मॅनेज करू शकतो, हा त्यातला चांगला भाग आहे. तर हे आहे डेंग्यू.
डेंग्यू तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे, पण म्हणजे डेंग्यूच्या लक्षणांकडे आपण वळणार आहोत, म्हणजे काय वेगळे असतात ती लक्षणं ते.
हो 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 हो
पण त्याच्या आधी मला हे समजून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या आजाराचं जर का निदान करायचं असेल तर टेस्ट केल्या जातात.
हो
डेंग्यूच्या टेस्टमध्ये मात्र I G G, I G M अशा दोन गोष्टी असतात, ते का? आणि ते करणं खरोखर गरजेचं असतं का? म्हणजे काहीच रिपोर्ट्समध्ये ते डेंग्यू पॉझिटिव्ह निगेटिव्ह असं येतं, काहींमध्ये ते specific dengue I G G I G M असं ते व्यवस्थितच करून देतात.
हो हो.
तर ते नेमकं काय असतं आणि त्याच्यातनं काय दिसतं? म्हणजे I G जी म्हणजे काय आणि I G M म्हणजे काय?
बरं, आता जसं मी म्हटलं, हा विषाणू आहे तो शरीरात गेला की आपलं शरीर त्याला प्रतिकार करतं किंवा प्रतिसाद देतं. शरीर प्रतिकार कसा करतो तर तो त्यासाठी अँटीबॉडीज म्हणजे प्रतिपिंड निर्माण करतं आणि हे I G M आणि I G जी आहेत हे ती प्रतिपिंड आहेत. तर आपण नॉर्मली काय ना पहिल्याच दिवशी काय डेंग्यूची टेस्ट करत नाही, आपण तिसऱ्या दिवशी वगैरे करतो, आपण डेंग्यू एन एस वन करतो. आता I G जी आणि I G M काय आहे, तर तो आजार झाल्यानंतर साधारण चौथ्या पाचव्या दिवसापासून अँटीबॉडीजला सुरुवात होते I G M, आणि मग त्या एक दोन तीन आठवड्यानंतर खाली यायला सुरुवात होते. व्हेरॅज I G जी आहेत ना ते थोडे उशिरा I G जी प्रतिसाद येतो आणि तो दीर्घकाळ राहतो. म्हणून जेव्हा I G M positive आहे म्हणजे ते रिसेंट आहे, आत्ता अलीकडचं इन्फेक्शन आहे. व्हेरॅज I G जी आहे हे थोडं आधीच आहे, जुनं आहे. तर आपल्याला तो एक अंदाज येतो. कधीकधी दोन्ही पण पॉझिटिव्ह येतं, म्हणजे आधी पण त्या डेंग्यूचा अनुभव शरीराने घेतला आहे आणि नंतर पण. म्हणून I G जी आणि I G M ह्या अँटीबॉडीज आहेत, त्याचा तुम्ही ग्राफ बघितलात ना तर I G M आधी सुरू होतात आणि थोडा काळ राहतात, व्हेरॅज I G जी थोडा उशिरा सुरू होतात आणि दीर्घकाळ राहतात. त्यामुळे I G G may tell you थोडं older infection, I G M तुम्हाला हल्लीचं इन्फेक्शन सांगतात, परंतु कधीकधी दोन्ही पण पॉझिटिव्ह असू शकतात. आता डेंग्यूचं कसं आहे ना, जे डेंग्यूचं जसं मी म्हटलं तुम्हाला चार व्हायरसेस आहेत, त्यातले वन आणि टू हे आपल्याकडे जास्ती कॉमन असतात. डेंग्यू जेव्हा प्रथम होतो ना तेव्हा तो एवढा गंभीर नसतो. पहिला एक डेंग्यू, सपोज डेंग्यू वन आहे, त्यांनी जर का आपल्याला इन्फेक्शन झालं तर ते एवढं गंभीर असेल असं नाही. परंतु दुसऱ्यांदा जेव्हा होतं तेव्हा काय होतं की आपल्या शरीराला आता त्या व्हायरसचा अनुभव आहे, त्याला माहिती आहे की हा शत्रू आहे, आता तो खूप जोमानं त्याला प्रतिसाद देणार आणि मग तो जो आजार होतो तो आपल्याला जास्ती जाणवतो की त्याची सिम्पटम्स किंवा लक्षणं हे आपल्याला जास्त येतात, कारण आपलं शरीर आता त्याच्याशी जोरात लढतं आहे. म्हणून तुम्हाला जेव्हा हे थोडे गंभीर स्वरूपाचे डेंग्यू दिसतात. हे साधारणपणे पहिल्यांदा नसेल, दुसऱ्यांदा किंवा त्यानंतर आलेलं असं हे इन्फेक्शन असतं. जेव्हा डेंग्यू होतो तेव्हा ताप येतो आणि हा चांगला तीव्र असतो ताप, असा काही छोटूसा नाही, चांगला ताप येतो आणि अंग मोडून येतं, अंग दुखतं, हाडं दुखतात इतके की त्याला काही ठिकाणी ब्रेकबोन फिवर म्हणतात किंवा हाडमोडीचा ताप पण म्हणतात. ओके, सो तीव्र ताप, अंग दुखून येणं आणि बरेचदा ना तुम्ही ऐकलं असेल की डाव्या डोळ्याच्या पाठी दुखतं, डोळ्याच्या खोबणीच्या पाठीमागे रिट्रो ऑर्बायटल पेन असं म्हणतो आम्ही त्यांना, म्हणजे डोळ्याच्या पाठी दुखतं आणि चांगल्यापैकी तीव्र दुखतं, म्हणजे तो माणूस शांत नाही बसू शकत, तो तुम्हाला सांगणार की माझ्या डोळ्याच्या पाठी दुखतं आहे. सो तीव्र ताप, अंगदुखी, हाडं अंग मोडून येणं, दुखून येणं, डोळ्याच्या पाठी दुखणं आणि कधीकधी अंगावर पुरळ येतं. अगदी पहिल्याच दिवशी येईल असं नाही, पण अंगावर पुरळ येणं हे सुद्धा डेंग्यूचं एक वैशिष्ट्य आहे. ते पुरळ आहे ते साधारण घामुळं कसं येतं तशा प्रकारचं पुरळ येऊ शकतं. तर ही जी आहेत ही डेंग्यूची लक्षणं आहेत. आणि जेव्हा तुम्ही जो म्हणताय ना गंभीर स्वरूपाचा हेमरेज तसा येतो तेव्हा मग रक्तस्राव होतो, त्यामुळे हिरड्यांमधनं किंवा दातातून किंवा इतर ठिकाणातून हे रक्तस्राव होतो आणि जे अतिगंभीर असतं तेव्हा उलटी होते ती अशी कॉफीच्या रंगाची होते, मलातून रक्त जाऊ शकतं. पण ते आहे ते अत्यंत तीव्र स्वरूपाच्या अशा आजारामध्ये आपल्यालाही रक्तस्रावाशी निगडीत अशी लक्षणं दिसतात. साधारणपणे ओपीडीत जेव्हा रुग्ण येतो तेव्हा तो तीव्र ताप घेऊन येतो, डोळ्याच्या मागे दुखत असतं आणि अंग दुखत असतं, हाडं दुखत असतात. ही सा सर्वसाधारण लक्षणं आपल्याला आढळतात आणि मग आपण रक्त तपासणी करून ठरवतो की हे डेंग्यू आहे किंवा नाही.
हं, हं. अ, मलेरियामध्ये सुद्धा असं त्रास होतो, अंग दुखतं असं तुम्ही म्हटलात.
हो.
चिकनगुनियामध्ये सुद्धा अंग दुखतं असं म्हटलात आणि डेंग्यूमध्ये सुद्धा अंग दुखतं असं म्हटलात.
हो हो होय.
तर डेंग्यूची लक्षणं काय आणि यातली कुठली लक्षणं वेगळी आहेत जी या दोन तापांपेक्षा वेगळी डेंग्यूमध्ये पाहायला मिळतात?
डेंग्यूमध्ये अंग दुखणं, अशक्तपणा येणं वगैरे हे खूप जास्ती असतं. नंतर प्लेटलेट्स खाली जाणं वगैरे हे प्रकार पण होतात. चिकनगुनियाचं कसं आहे ना, चिकनगुनिया हा कोणाला मृत्यूपर्यंत नेत नाही, तो बाकी तसा माइल्ड, पण त्यांनी हे जे अंग दुखणं आणि सांधे दुखणं आहे हे जास्ती असतं आणि ते जास्ती काळ टिकतं. पण त्याच्या डायग्नोसिससाठी पण आपल्याला रक्ताची तपासणी करावी लागते. मलेरिया जसं मी म्हटलं हा की हा तीन चार दिवसाचा प्रश्न, तुम्ही वेळेत त्याला निदान केलं, औषधं केलं की तो बरा होऊन जातो. पण ह्याच्यामध्ये हा व्हायरस आहे ना, हा तुम्हाला जास्ती अशक्तपणा देतो.
अच्छा, हां.
हां, आणि हे डोळ्याच्या पाठी जे दुखतं ते मलेरियामध्ये दुखत नाही किंवा चिकनगुनियामध्ये दुखत नाही, पण हाडं आणि सांधेदुखी ही डेंग्यू आणि चिकनगुनिया दोन्हीमध्ये होते आणि म्हणून रक्त तपासणी करणे आवश्यक असतं. आणि जेव्हा हे तीव्र स्वरूपाचं आहे तेव्हा प्लेटलेट्स पण एक ठराविक अंतराने करावे लागतात, म्हणजे एकदाच करून असं नाही पुरत. इव्हन हे I I G M वगैरे जे म्हणताय हे पण टायटर पण केले जातात, म्हणजे एकाच वेळेस केलं जातं असं नाही, ते वाढतंय कमी होतं हे पण आपण बघू शकतो, जेणेकरून आपल्याला कळतंय की ह्या आजाराची तीव्रता कुठे चालली आहे.
हं, हं. आता त्या टेस्टबद्दल तुम्ही उल्लेख केलेलाच आहे, पण म्हणजे डेंग्यूच्या आजारां म्हणजे डेंग्यू झाल्यानंतर एकंदरीतच काय अशा गोष्टी आहेत की ज्या रुग्णांना टाळल्या पाहिजेत किंवा ज्या केल्या नाही पाहिजेत आणि कुठल्या गोष्टीवर भर दिला पाहिजे, म्हणजे खाणं असेल, व्यायाम असेल आणि या व्यतिरिक्त इतर गोष्टी.
हो, ओके. डेंग्यूचं कसं होतं ना, पहिला ताप खूप जोरदार येतो, दोन तीन दिवसांनी आपल्याला वाटतं की आपण बरे झालो आहेत, पण ते बरे नसतं झालेलं. आणि आता ही वेळ असते जेव्हा प्लेटलेट्स खाली जाण्याची शक्यता असते, म्हणून डॉक्टर तुम्हाला प्लेटलेट्स करायला सांगतात, ब्लड काउंट करायला सांगतात, सी बी सी. ओके, कारण हिमॅटोक्रिट पण बघावं लागतं, हिमोग्लोबिन, रक्ताचे इतर पॅरामीटर्स, कारण हा ना याच्यामध्ये बरेचसे खेळ होतात. आणि डेंग्यूमध्ये दुसरं काय होतं ना की रक्तवाहिन्यांमधलं जे जो द्रवपदार्थ आहे ना तो रक्तवाहिन्यांमधनं बाहेर पडू शकतो. आता म्हणून आपल्याला ना ब्लड प्रेशरकडे पण लक्ष ठेवायला लागतं आणि दोन्ही वरचं आणि खालचं ब्लड प्रेशर आहे त्याच्यामध्ये अंतर किती याच्याकडेही डॉक्टर लक्ष ठेवून असतात.
अच्छा.
दुसरं म्हणजे याच्यामध्ये निर्जलीकरण खूप प्रमाणात होतं, त्यामुळे ल पहिली गोष्ट एक आहे की rehydration, O O R S किंवा जलसंजीवनी, तिचं महत्त्व याच्यात खूप आहे. फ्लुईड बॅलन्सचं महत्त्व खूप आहे. अर्थात ते डॉक्टर बघतील, कारण ते फ्लुईड बॅलन्स आपण आपल्या मनाने नाही करू शकत. ओके, त्यासाठी आपल्याला पेशंटला मॉनिटर करावंच लागतं. तर साधारण तिसरा, चौथा, पाचवा दिवस हे हे आले ना की हे प्लेटलेट्स खाली जायला सुरुवात होते, पण सहा सात दिवसानंतर त्या वरती यायला सुरुवात होते आणि मग आपल्याला कळतं की पेशंट आता बरा होतो आहे. तर बव्हंशी पेशंट हे बरे होतात, पण हा जो मधला पिरियड आहे कधी कधी प्लेटलेट्स खूपच खाली जातात. आता खाली म्हणजे किती, तर अगदी काय एक लाखाच्या आणि पन्नास हजारापर्यंत आल्या म्हणजे आपण पॅनिक व्हायचं कारण नसतं. जोपर्यंत दहा हजाराच्या खाली जात नाही तोपर्यंत आपण वरून प्लेटलेट चढवत नाही. ओके, तर त्यामुळे प्लेटलेट खाली झाल्या म्हणून एकदम पॅनिक नाही व्हायचं. प्लेटलेट खाली जाणं हा या आजाराच्या प्रक्रियेचा भाग आहे, त्याच्याकडे आपल्याला लक्ष ठेवायला लागतं, मॉनिटर करायला लागतं. म्हणजे काही काळाने त्या कमी होत आहेत, जास्त होत आहेत, कितपत जात आहेत. साधारण वीस हजारावर गेलं की आपण एकदम लक्ष ठेवतो की कुठून रक्तस्राव होत नाही आहे ना, म्हणजे मूत्रावाटे, मलावाटे, हिरड्यांमधून, नाकामधून, कुठूनही किंवा कुठे अंतर्गत पण रक्तस्राव होऊ शकतं. आपल्याला तिकडे खूप बारकाईने लक्ष ठेवायला लागतं. का जसं मी म्हटलं की उलटी होते त्याचा रंग काय आहे, कुठूनही रक्तस्राव होत नाही याकडे लक्ष ठेवायला लागतं. आणि दहा हजाराच्या खाली गेलं तर मात्र आपल्याला त्या रुग्णाला वरून हां, पण काही असं एक लाखाच्या खाली आलं म्हणजे आता लगेच प्लेटलेट असं नाही आहे. दहा हजार हा कट ऑफ आहे प्लेटलेट देण्याकरता. तर आपल्याला लक्ष कुठे ठेवायचं आहे की हा विषाणूचा आजार आहे, त्याला विश्रांती लागते. त्यामुळे जर का डेंग्यूचं निदान झालं आहे तर आपण उगाच इथे तिथे फिरायला जायचं नाही आहे, जबरदस्ती कामावर जायचं नाही, मुलांना शाळेत पाठवायचं नाही, त्यांना एक म्हणजे विश्रांती खूप महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हायड्रेशन. ओके, जर का तो तोंडाने पिऊ शकतोय तर नारळ पाणी, ओ आर एस, ताक, घरातले जे फ्लुइड पेज हे द्यायचं आहे. मारा नाही करायचं आहे, द्यायचं आहे व्यवस्थित, सो that जे काही लॉस होतो आहे तो भरून येतो आहे. ब्लड प्रेशरकडे लक्ष ठेवायला लागतं आणि कुठलीही जर का धोक्याची जी लक्षणं आहेत ती दिसायला लागली म्हणजे रक्तस्राव वगैरे तर ताबडतोब डॉक्टरांकडे जायचं आहे. आणि डेंग्यूच्या बाबतीत खूप महत्त्वाचं आहे, याला जोखीम गट आहेत. जोखीम गट म्हणजे जे अतिशय लठ्ठ आहेत, ज्यांना डायबेटीस आहे, जे एक्स्ट्रीम ऑफ एजेस म्हणजे अतिशय वृद्ध आहेत किंवा अतिशय लहान आहेत, त्यामुळे त्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे, ज्यांना किडनीचे क्रॉनिक म्हणजे जुनाट स्वरूपाचे आजार आहेत, किडनीचे असतील, हृदयाचे असतील, पण कुठले तरी जुनाट स्वरूपाचे आजार आहेत, हे सगळे जे आहेत ना हे जोखीम गट आहेत. तर ह्यांच्याकडे आपल्याला हाय रिस्क हाय रिस्क हां, तर हे हाय रिस्क पेशंट, कारण जे काही गंभीर दुष्परिणाम किंवा गंभीर कॉम्प्लिकेशन होतात किंवा मृत्यू होतात त्यात जोखीम असण्याचा भाग हा मोठा असतो आणि म्हणून तेव्हा डॉक्टरांचा सल्ला घेणं फार आवश्यक आहे.
हाय रिस्क पेशंट ज्यांना म्हणतात, कोरोना काळात हा शब्द बऱ्याचदा आलाय.
आणि या स्टेजला तर मी सांगते कोणी मनाने ट्रीटमेंट करू नका, गुगल डॉक्टरच्या भरोशावर राहू नका, सेल्फ ट्रीटमेंट करू नका आणि तुम्ही ज्या कोणा डॉक्टरवर विश्वास ठेवता त्यांच्याकडे जा, पण जेव्हा तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवता तेव्हा ते सांगतात ना त्या सल्ल्याचं पालन करा. तिथे उगाच शंका घेत राहू नका, कारण ते जीवावर बेतू शकतं.
हं, हं. एक आणखीन प्रश्न येतो म्हणजे की अ, डेंग्यूच्या बद्दल तुम्ही बोलताना म्हणाला की वेगवेगळ्या टप्प्यामध्ये अ, त्याचे हे लक्षण पाहायला मिळतात की I G G, I G M वगैरे.
हो हो हो.
तर मग अ, केव्हा हा डेंग्यू गंभीर होतो किंवा कुठल्या पद्धतीचा डेंग्यू हा गंभीर असतो? म्हणजे अ, आता जर तुम्ही उल्लेख केलात त्याच्यानुसार I जी जीमध्ये की I G एममध्ये, आणि अ, म्हणजे कसा ओळखायचं की आता गंभीर डेंग्यू झालेला आहे आपल्याला?
बरं, तर गंभीर डेंग्यू म्हणजे असं म्हटलं की डेंग D S dengue shock syndrome आणि dengue हेमरेजिक fever हे त्याचे गंभीर प्रकार आहेत. जसं म्हटलं की रक्तस्राव कुठूनही होतं हे गंभीरच आहे, त्यामुळे कुठेही असे ठिपके दिसले तर लहान बाळ असेल तर असे टाचणीच्या आकाराचे लाल लाल ठिपके दिसतात जे पुरं येतं त्याच्यावर, किंवा आपल्या असे चट्टे दिसले, ओके, किंवा कुठूनही रक्त येत असेल तर ते गंभीर म्हणूनच धरायचं आपण आणि डॉक्टरांकडे जायचं, कारण ते dengue हेमरेजिककडे चाललेलं आहे.
अच्छा.
ओके, dengue शॉक सिंड्रोममध्ये फ्लुईड बॅलन्स आपला जो आहे तेव्हा अक्षरशः सिस्टॉलिक ब्लड प्रेशरही खाली येतं, डायस्टॉलिक आणि सिस्टॉलिकमध्ये खूप कमी हे राहतं, तर हे डॉक्टर मॉनिटर करतात. पेशंट शॉकमध्ये जातो कारण हा सगळा फ्लुईडचा बॅलन्स बिघडतो, कारण या स्टेजमध्ये काय झालेलं असतं की रक्तवाहिन्यांमधला प्लाझ्मा किंवा रक्तद्रव्य जे आहे ते बाहेर निघतं आहे, ते रक्तवाहिनीच्या आत नाही आहे. ओके, आणि ते नुसतं वरून I V fluid घालून तसं येत नाही, ते त्याला व्यवस्थितच त्याची काळजी घ्यावी लागते, तेव्हा पेशंटला ॲडमिशन लागते. सो हे जे स्वरूप हे हे जे पाहतो आपण हे गंभीर आहे. ओके, आणि ह्या वेळेस आपल्याला हॉस्पिटलमध्ये जाणं आवश्यक आहे आणि काळजी. एकदा तो बरा झाला ना तर हा लगेच, जसं मी म्हटलं ना, तुम्ही उठून हिंडा फिरायला कामाला लागू नाही शकत, तर तुम्हाला थोडा जास्त काळ अशक्त ठेवतो, कारण तो व्हायरस आहे. तर त्यामुळे डेंग्यू बरा झाल्यानंतरही आहाराची काळजी घेणं, जसं व्हिटॅमिन सी असलेली फळं आहेत, आता व्हिटॅमिन सी असलेली देशी फळं पण आहेत, आपण म्हणजे किवी आणि हे सगळं लोकं खातात, त्यात गैर काहीच नाही आहे, कारण आता आपल्याकडे पण ही फळं मिळतात.
संत्र, लिंबू.
पण आपल्या इथे मिळणारी पेरू, आवळा, लिंबू प्रकारातली फळं ही सुद्धा व्हिटॅमिन सीमध्ये चांगली रिच आहेत, भरपूर व्हिटॅमिन सी त्यामध्ये असतं, ती आपण खाऊ शकतो, पालेभाज्या. ओके, तर हे आणि सकस ताजा आहार, कारण व्हायरसला त्यातून रिकवर व्हायला आपल्याला थोडासा वेळ लागतो, तो आपल्याला थोडं अधिक अशक्त करून सोडतो आणि म्हणून डेंग्यूतून बरं झाल्यानंतरही आपल्याला काही काळ काळजी घ्यावी लागते, अतिश्रमाचं काम टाळावं लागतं, अगदी काय बेडवर पडून नाही राहावं लागत, पण अतिश्रम, खूप वजन उचलणं वगैरे ह्या गोष्टी आहेत त्या आपण थोडं अव्हॉइड करतो आणि स्वतःला पूर्ण रिकवर होऊ देतो. सो हे थोडंसं जास्ती वेळ घेतं.
डेंग्यूमध्ये प्लेटलेट्स कमी होतात, त्या केव्हा होतात आणि त्या का कमी होतात? आणि दुसरं म्हणजे ते प्लेटलेट्स कमी होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायला हवी, आणि ते प्लेटलेट्स कमी होत असताना त्याच्या आधी आपल्याला काही शरीरामध्ये लक्षणं जाणवतात का?
तर डेंग्यूचं कसं आहे ना, पहिल्या तीन दिवसामध्ये नाही, तीन दिवस संपले ना की मग त्या खाली जायला लागतात. का खाली जायला लागतात? कारण जसं म्हटलं, आपली प्रतिकारशक्ती आता कामाला लागली डेंग्यूशी लढण्याकरता, ती आता प्लेटलेट्स तेवढ्या बनवत नाही आहे आणि ज्या प्लेटलेट्स आहेत ना त्या नष्ट होतात, त्या तुटत चालल्यात. कधी कधी त्यामुळे लिव्हर, त्या स्प्लीनमध्ये पण त्या होतात. पण बेसिकली काय आहे की नवीन बनत नाही आहे, जुन्या तुटत आहेत आणि हा जो क्रायसिस पिरियड जो आहे हा एक तीन चार दिवसाचा काळ आहे. हा एकदा निघून गेला ना की माणूस त्या डेंग्यूतनं व्यवस्थित बाहेर येतो. ह्या काळामध्ये आपल्याला डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवायला लागतात. म्हणून डॉक्टर तुम्हाला कदाचित एव्हरी डे किंवा अल्टरनेट डे, म्हणजे एक दिवस सोडून तुम्हाला प्लेटलेट्स काउंट करायला सांगतात, कारण आपल्या नाही तयार होत आहेत, आपलं शरीर डेंग्यूशी लढतं आहे. नंतर त्या होणार आहेत, असं नाही की त्या परत नाही होणार आहेत. तर ह्या डे प्लेटलेट कमी होणं हा ह्याचा भाग आहे, त्यामुळे त्या आपल्याला असं थांबवता नाही येत. आता ते किती खाली जातील किती वर येतील हा एक हे आपल्याला बघावं लागतं. आता त्या वर येण्याकरता काय करता येईल, तर तुमचा आजार बरा झाल्यावर ते ऑटोमॅटिकली पण वर येणार आहेत. व्हायरसचे आजार हे सेल्फ लिमिटिंग असतात, म्हणजे आपले पण आपल्याला ते वरती येण्याकरता मदत करता येते. तर आता तुम्ही ऐकलं असेल काही लोक पपयाच्या पानांचे एक्स्ट्रॅक्ट घेतात. तर या पपयाच्या पानांचा वगैरे बऱ्यापैकी अभ्यास झालेला आहे, त्यांनी मदत होते. पण तशीच इतरही हिरव्या पालेभाज्यांनी वगैरे पण होते. पण ह्याचा थोडा अभ्यास झाला म्हणून आपण सांगू शकतो, किंवा ही काही फळं आपण खातो वगैरे.
अच्छा.
पण बेसिकली चांगला आहार, विश्रांती हे करून त्या हळूहळू वरती येतात आणि त्या एकदा वर चढायला लागल्या की आपल्याला माहिती आहे की पेशंट आता बरा होतो आहे आणि नंतर त्या नॉर्मल रेंजला येतात. फक्त हा जो मधला काळ आहे हा थोडा आपल्या परीक्षेचा आहे, आपल्याला थोडा ताण देणारा काळ आहे, पण तो निघून गेल्यानंतर तो रुग्ण बरा होणार आहे.
तुम्ही मगाशी सी म्हणजे सी विटॅमिन असलेली फळं जी आहेत ती खा असं म्हटलेलं आहे.
हो हो हो.
पण या व्यतिरिक्त आणखीन कुठला आहाराचा समावेश करणं गरजेचं आहे डेंग्यूच्या म्हणजे एकूणच या आजारपणासाठी प्रिकॉशन म्हणून सुद्धा औषधांबरोबर आणि तो रिकवर होण्यासाठी सुद्धा आपलं शरीर कुठलं आहार घेणं गरजेचं आहे किंवा आहारात कुठल्या विटॅमिनचा समावेश करणं गरजेचं आहे?
सी एकूणच मी म्हटलं ना की आपलं शरीर लढून थकलेलं आहे ना, तर त्याला आपल्याला सकस ताजा आहार देणं आहे. त्यात जसं आपण म्हणतो संतुलित आहार, व्हिटॅमिन सी आपण ॲडिशनली देतो आहोत किंवा फोलिक ॲसिड, त्यासाठी आपण कडधान्य देतो, मुडाचे कडधान्य जे म्हणतो की जे ज्याच्यामध्ये चांगल्यापैकी व्हिटॅमिन्स असतात, पालेभाज्या म्हणतोय आणि ताजी फळं म्हणतोय. तर व्हिटॅमिन सी युक्त तर ठीक आहे, पण बाकीसुद्धा ताजी फळं आहेत तीही आपल्या शरीरासाठी चांगली असतात. तर त्यामुळे एकूणच संतुलित आहार हेच आहे. असं नाही की अमुकच एक पदार्थ खाल्ला पाहिजे असं नाही आहे. संतुलित आहार, ताजा आहार, शक्यतो घरी बनवलेला आहार हे आपण खायचे, त्यात व्हिटॅमिन सी युक्त फळांचा आपण अंतर्भाव करायचा आहे. सो हे आहार आहे. त्यांनी आजार टळत नाही आहे, पण आपण त्यातून बाहेर येण्याची प्रक्रिया आहे ती बेटर होते.
डेंग्यूसाठी म्हणजे आपण जर पाहिलं तर अंगावर चट्टे येणं किंवा मग रॅश येणं, पुरळ येणं असे लक्षणं जेव्हा दिसतात तेव्हा मग आपण काय केलं पाहिजे? म्हणजे अनेकदा ते लक्षात येत नाही की हे डेंग्यू झालेलं आहे, म्हणजे ताप पण नसतो आणि हे अशा गोष्टी येत राहतात, तर अशा वेळेस नेमकं काय केलं पाहिजे?
ते लक्षात येतं कारण त्याला एक टॉर्निके टेस्ट म्हणून असते. जेव्हा आपण ब्लड प्रेशर घेतो तेव्हा एक पट्टा लावतो की नाही आणि आपण ब्लड प्रेशर ते वाढवतो. तर ज्याला डेंग्यू या प्रकारचा होणार असेल ना, तर तेव्हा तुम्ही तो पट्टा बांधून प्रेशर वाढवलं की त्या हातावर रक्तस्रावाचे चट्टे दिसतात. त्यामुळे डॉ डॉक्टरांना ते त्याचं निदान अगदी सहज करता येतं. तर त्यामुळे हे लक्षात येणार, हे लपण्यासारखं नाही आहे. सो हे लक्षात येतं.
लहान मुलांचा डेंग्यू आणि मोठ्या माणसांचा डेंग्यू याच्यामध्ये काही फरक आहे का? आणि सगळ्यात जास्त त्रास कुणाला होतो, लहान मुलांना होतो की मोठ्या माणसांना होतो?
लहान मुलांना जास्त होतो, कारण लहान मुलांची प्रतिकारशक्ती कमी असते. दुसरं म्हणजे त्यांची लक्षणं आहेत ना ती थोडी गोंधळात टाकणारी असतात.
अच्छा.
हां, म्हणजे ती अगदी क्लासिकल जसं प्रौढांमध्ये असतात तशी नसतात आणि तशा प्रकारची लक्षणं इतर अनेक आजारांमध्ये दिसतात. त्यामुळे लहान मुलांची लक्षणं ही थोडी वेग असतात आणि ते गंभीर पटकन होतात, कारण हा सगळा फ्लुइड्स बॅलन्सचा खेळ आहे. तर लहान मुलांचं निर्जलीकरण हे खूप लवकर होतं, त्यामुळे त्यांच्या जीवावर बेतण्याची शक्यताही अधिक असते. म्हणून लहान मुलांचा ताप तर कधीच अंगावर काढायचा नाही, या सीझनमध्ये तर बिलकुलच नाही. तर लहान मुलांमध्ये गंभीर होण्याची शक्यताही जास्त आहे.
डेंग्यूमुळे मृत्यू होतात असं आम्ही ऐकलेलं आहे, तर ते का म्हणजे आणि कोणत्या डेंग्यूमध्ये ते अशा पद्धतीचे म्हणजे मृत्यू होतात?
हो. डेंग्यू शॉक सिंड्रोम आणि डेंग्यू हेमरेजिक fever जर का खूप रक्तस्राव झाला आणि मग शरीरातले ऑर्गन्स फेल व्हायला लागले, म्हणजे लिव्हर आहे, फुफ्फुसं आहेत, ही पण फेल व्हायला लागली, तर मग त्या रुग्णाला रिवाईव्ह करणं हे कठीण जातं आणि ह्या डेंग्यू हेमरेजिक किंवा शॉक सिंड्रोममध्ये मृत्यू होण्याची शक्यता असते. आणि म्हणून ती जी इंटेन्सिव्ह केअर लागते त्या काळामध्ये ती खूप महत्त्वाची आहे हे मृत्यू टाळण्याकरता.
हं, हं. डेंग्यूच्या म्हणजे असं आहे का की डेंग्यूची ट्रीटमेंट, जसं म म आपण मलेरियाबद्दल बोललो त्याप्रमाणे मलेरिया पुन्हा पुन्हा रिअकर होऊ शकतो, डेंग्यूच्या बाबतीत तसं नाही. पण डेंग्यूचं जर का निदान झाल्यानंतर, औषध घेतल्यानंतर, ट्रीटमेंट पूर्ण झाल्यानंतर पण त्याचं इन्फेक्शन राहील तर त्याचे काही साईड इफेक्ट्स दिसतात का? किंवा अनट्रीटेबल डेंग्यू जर असेल तर त्याचे काही साईड इफेक्ट्स नंतर दिसतात का, जाणवतात का? आणि म्हणजे ह्या या गोष्टी दिसल्या तर मग तुम्ही या पद्धतीच्या चाचण्या करून पुढे उपचार करू शकता.
नाही, मी जसं म्हटलं डेंग्यूचे चार प्रकार असतात. एका प्रकारचं डेंग्यू झालं तर साधारणपणे तो त्याच्या अगेन्स्ट संरक्षण देतो, त्यामुळे तो पुन्हा पुन्हा असं होत नाही. पण आज एका प्रकारचं झालं आणि उद्या दुसऱ्या प्रकारचं झाला तर त्याची तीव्र प्रतिक्रिया झाल्यामुळे तो थोडा जास्ती गंभीर होऊ शकतो. त्याचे लाँग टर्म असे परिणाम नाही राहत, म्हणजे असं नाही की दहा वर्षांनी परत तोच डेंग्यू, असं नाही होत, पण रिइन्फेक्शन टाळलं पाहिजे. आणि जसं की की डेंग्यू हा आजार पण कुठून येतो आहे, हा मच्छरांमार्फतच येतो आहे, त्यामुळे मच्छर हा आपला शत्रू आहे हे कधी विसरायचं नाही. डेंग्यूचा मच्छर आपल्याला दिवसा चावतो, तो पुन्हा पुन्हा चावतो, एकदा चाप चावून शांत होईल असंही काही नाही आहे. किंवा एक मच्छर आहे तो अनेकांनाही चावू शकतो, कारण त्याला मल्टिपल मिल्स लागतात.
तोच मच्छर परत येऊन चावतो.
हां, दोन प्रकारचे आहेत त्याच्यामध्ये, एक अल्बो म्हणजे तर त्यातला एक आहे तो असा, तो एकाला चावून शांत होतो, पण दुसरा आहे तो चार पाच जणांना पण चावतो. पण हे डेल ॲग्रेसिव्ह बायटर्स आहेत आणि जनरली आपण दिवसा वर्कप्लेसमध्ये असतो, कामाच्या ठिकाणी असतो, म्हणून कामाच्या ठिकाणी मच्छर असणार नाही ते बघावं लागतं, कारण हा दिवसा चावणारा मच्छर आहे. तर आणि हा हा चांगल्या चांगल्या स्वच्छ पाण्यावरचा मच्छर, असं नाही की गटारा बिटारामधला वगैरे असं काही नाही आहे, हा अतिशय स्वच्छ पाण्यातला मच्छर आहे. हा नाही आपल्याला चावला पाहिजे हे आपल्याला बघावं लागतं. जे आपण पाण्याच्या वरच्या टाक्या आहेत त्या गळक्या नाही आहेत, त्या व्यवस्थित कव्हर्ड आहेत हे बघणं, हे सगळं. आपल्या इथे बरेचसे चाळीमध्ये राहणारे लोक आहेत, ते बाहेर पिंप ठेवतात, तर त्या पिंपाच्या कडेला ती अंडी असतात, ती चिकटून राहतात आणि ते नुसतं पाणी ओतूनही जात नाही, त्याला ती घासावी लागतात तरच ती निघतात आणि ते कोरडी करावी लागतात. तर हे सात दिवसांनी रिकामं करण्याचं चक्र हे सगळं फॉलो करायला लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी सगळ्यांना अगदी आवाहन करेन की हे जे नारळाच्या करवंट्या, थर्माकोलच्या ग्लासमध्ये चहा पिऊन तो फेकून देणं, टायर फेकणं, ब टोपल्या किंवा कत अशी रिकामी भांडी जी वापरत नाही ती अशी इकडे तिकडे टाकणं, ज्याच्यामध्ये ते पावसाचं पाणी साठतं किंवा ताडपत्र्यांवर पाणी साठतं, ही सगळी ह्या डासाची उत्पत्ती स्थानं आहेत. आपण कृपा करून लक्ष ठेवा की आपण ह्याच्यामध्ये भर घालत नाही आहोत. जिथून जिथून आपल्याला ती नष्ट करता येणं ते करायची. आपल्याला मच्छरांशी लढावंच लागेल जर का आपल्याला डेंग्यू आणि म मलेरियापासून मुक्तता मिळवायची असेल ते. आणि ते एकटी महापालिका, एकटं सरकार हे करण्याचं कामच नाही आहे. जोपर्यंत आपण सगळे मिळून करत नाही तोपर्यंत हे होणार नाही. आपल्याला हे करावंच लागेल. प्रत्येक वेळा आपण ते बाहेरून आलं आहे आणि असं म्हणून नाही उपयोग. ही आपली सगळ्यांची लढाई, आपण ती लढली पाहिजे आणि आपल्याला हे कीटकजन्य आजारापासूनचे मृत्यू नको आहेत.
हं, हं. तर डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार डेंग्यू हा व्हायरस आहे आणि तो व्हायरस आपल्याला ट्रीटसुद्धा करता येतो आणि तो तर काही तितका घातक नाही आहे. आपण जर का औषधोपचार चांगले घेतले नाहीत तर त्याच्यानं आपला जीव जाऊ शकतो.
व्यवस्थित केले होते.
म्हणजे मृत्यू होण्याचं प्रमाण तसं काही फार मोठं नाही आहे आणि आपल्याकडे उपचार पण आहे. हां, पण त्याच्यावर काही असं विशिष्ट ठरलेलं औषध नाही, ही एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे.
नाही.
बरं, तुमच्या मनातले डेंग्यूबद्दलच्या प्रश्नांना उत्तरं मिळाली का? मिळाली असतील तर नक्की कळवा, नसतील मिळाली तर कुठली प्रश्न आम्ही विचारले नाहीत त्याच्याबद्दल कमेंट करून कळवा. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की तुम्हाला काय वाटतं की कुठल्या विषयावर आणखीन आम्ही असे डॉक्टरांचे इंटरव्ह्यू तुमच्यासाठी करावेत त्याच्याबद्दल सुद्धा कमेंट करवा. आता हा जो इंटरव्ह्यू तुमच्यासाठी रेकॉर्ड केलेला आहे तो कॅमेरा मन आहे म्हणजे राजू रेवणकर, आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी जी त्याच्यावर संस्कार करणार आहेत ते अमित मयेकर असणार आहेत. तर हा हेल्थ टॉकचा एपिसोड पाहिल्याबद्दल धन्यवाद.